नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर त्या अगोदर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सकाळ सकाळची वेळ आहे बघा, छान अशी किरणं खिडकीतून आतमध्ये येत आहेत आणि मला अशी खिडकीतून आतमध्ये किरणं येत असली की स्वयंपाक करायला खूप प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं, प्रसन्नतेने स्वयंपाक पण होतो. तर इथं मस्त अशी किरणं येत होती आत आणि इथं मी साबुदाण्याची पापडी तळत होते उपवासासाठी. तर तुम्ही माझे काही मागचे व्लॉग पाहिले असतील तर त्याच्यामध्ये मी साबुदाण्याची पापडी केलेली दाखवलेलं होतं. अगदी सोपी पद्धत आहे, तर ती मी तुमच्याशी शेअर केलेली होती. तर बघा, आपण खिचडीला कसा साबुदाणा भिजत घालतो तसा भिजत घालायचा आदल्या दिवशी, पण साबुदाणा जो आहे तो गरम पाण्यात भिजू घालायचा. आपण खिचडीला गार पाण्यात घालतो आणि यावेळी गरम पाण्यात खळखळ खळ पाणी असं उकळू द्यायचं आणि त्याच्यामध्ये साबुदाणा भिजत घालायचा आणि थोडंसं पाणी जास्त ठेवायचं आणि सकाळ उठून तोच साबुदाणा मिक्सरमधून काढून घ्यायचा. थोडंसं पाणी ओतायचं त्याच्यामध्ये, म्हणजे भातोडी पापडी किंवा भातोडी होईल या पद्धतीनं पाणी ओतून ते साबुदाणा बारीक करायचा मिक्सरवरती, छान स्मूथ पेस्ट करायची, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि बाकी नंतर याला शिजवायचं नाही, काहीही करायचं नाही. डायरेक्ट याच्या पापड्या घालून घ्यायच्या बाहेर उन्हामध्ये, साडीवरती किंवा तुम्ही प्लास्टिकच्या कागदावरती घालणार असाल तरी चालते. आणि बाहेर पापड्या याच्या पळीने घालून घ्यायच्या, बाकी काहीच याला करायचं नाही. शिजत बसायची वेळ म्हणजे शिजवत बसावं लागणार नाही, काहीच नाही. फक्त आदल्या दिवशी गरम पाण्यामध्ये साबुदाणा भिजत घालायचा आहे. तर छान अशा पापड्या फुलत होत्या, खूप छान. आणि आपण काही एखादी गोष्ट केली आणि ती छान होत असेल तर आपल्यालाच असं प्राऊड फील होतं बघा. तर त्याच पद्धतीने मला पण झालेलं होतं. खूप छान अशा पापड्या फुगून टम्म म्हणजे सॉरी म्हणजे अशा फुलून मोठ्या होत होत्या आणि मस्त असं त्याला टेक्चर दिसत होतं. आणि नंतर आम्ही खाल्ल्या तर खायलासुद्धा खूप एक नंबर पापडी लागत होती मस्त अशी. आणि याच्यामध्ये करताना तांबडं तिखट घातलं तरी चालतं, पण मी आपलं मुलं वगैरे लहान आहेत म्हणून मी नाही घातलं, नाहीतर थोडंसं चवीपुरतं तांबडं तिखट घातलं तरी चालतं. तर तुम्हाला करायचे असतील तर नक्की मी तो व्हिडिओ पहा, मी अपलोड केलेला आहे.
तर इथं माझं पापड्या तळायचं होतं आणि नंतर मला खिचडी पण करून घ्यायची होती. तर रात्रीच मी साबुदाणा भिजत घातलेला होता खिचडीसाठी आणि बटाटा, हिरवी मिरची सगळं मी चिरून वगैरे इथं घेतलेलं आहे. तर आता पापड्या तळून झाल्या, राहिलेलं म्हणजे जे जादा तेल आहे ना ते थोडंसं इथं काढून घेते. खिचडीला जेवढं लागणार आहे तेवढंच कढईमध्ये ठेवते आणि जादाचं तेल आहे ते डब्यात एका काढून घेते. तर हे तेल आपण चपात्याला ते वापरतो म्हणून मी हा डब्बा ठेवलेला आहे. मग त्याच्यामध्ये ते उरलेलं तेल मी इथं काढून घेतलं आणि आता लगेच इथं मी मिरची टाकली. बघा एवढ्या पापड्या तळून झाल्या, छान अशा पांढऱ्या शुभ्र दिसत होत्या. आणि इथं पण बटाटा चिरून पाण्यामध्ये मी ठेवलेला होता, तर तो सुद्धा इथं लगेच मिरचीनंतर मी टाकून घेतला. तर मुलांना सारखं उठा वगैरे, त्यांचे सकाळचं स्कूल असतं ना, मग त्यांचं पण चालू, त्यांना पण मी स्वयंपाक करत करत उठा, हे करा ते करा, तुमचं आवरा, असं माझं चालू होतं. तर त्यांना डब्याला खिचडी आणि ह्या पापड्याच द्यायच्या होत्या. तर ह्या पापड्या तळताना बघूनच मगाशीच आरू आणि वरद मला म्हणत होते की आम्हाला डब्याला आज हेच दे हेच दे, तर तेच त्यांना मी देणार आहे. आणि थोडंसं इथं मी बटाट्यामध्ये सुद्धा चवीपुरतं मीठ टाकलं, म्हणजे बटाट्याला छान लागतं. नंतर साबुदाणा टाकल्यानंतर मीठ टाकते, पण आता थोडंसं बटाट्यापुरतं चवीपुरतं मीठ इथं मी टाकते आणि थोडंसं वाफलायला झाकून ठेवते. आणि सकाळची गडबड असतेच बघा, प्रत्येक घरीच गडबड असते. तर इथं माझं पण असंच काहीसं चालू असतं सकाळ सकाळचं. तर छान असं इथं आता वापरलेलं होता बटाटा. तर इथं बटाटा अजून थोडासा शिजल्यासारखा वाटत नव्हता म्हणून परत मी झाकून ठेवला 1 मिनिट. परत आता छान असा वाफरलेला असणारच आहे. तर बघूया आपण. तर छान वापरलेला आहे आता बटाटा. आता याच्यामध्ये आपण दुसरं साहित्य टाकूया. तर थोडीशी खिचडी मी आज जास्तच केलेली आहे. आणि कसं होतं बघा, आपल्याला उपवासा दिवशी काही खिचडी खाऊ वाटत नाही आणि आधीमध्ये खिचडी खूप खाऊ वाटते. तर तसंच काहीसं माझ्या बाबतीतही झालं. तर म्हणून मी माझ्यासाठी सुद्धा थोडीशी खिचडी इथं जादा करणार आहे. तर शेंगदाण्याचं कूट टाकलं तर 2 डब्यात होतं, कारण एका डब्यात अगोदर केलेलं थोडंसं शिल्लक राहिलं होतं ते पण टाकलं आणि नंतर जे केलं आहे ते एका डब्यात होतं. तर ते पहिलं जे टाकलेलं ते थोडं मला कमी वाटत होतं म्हणून मी दुसऱ्या डब्यातलं सुद्धा थोडंसं टाकलं. भिजत घातलेला साबुदाणा जो आहे तो पण आता मोकळा मोकळा करून इथं आता कढईमध्ये टाकून घेते. सगळाच थोडासा अगोदर टाकला आणि राहिलेला पण इथं टाकून घेते. तर नंतर मग हे आता मीठ टाकून सगळं एकदमच हलवून घेते.
आणि खिचडी आपण साबुदाणा टाकला की मग लगेच हलवावं लागतं, त्याच्यासाठी पटकन मी हात वगैरे स्वच्छ धुवून पुसून आले आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि हे पटपट आता हलवून घेते. गॅस इथं आता मी फास्ट केला. तर मैत्रिणींनो, इथं माझे व्लॉग तुम्हाला कसे वाटतात मला कमेंटमध्ये सांगा. तरी छान असं वातावरण बघा गावाकडचं किती मस्त झालेलं आहे. तर खिचडी पण माझी होत आलेली आहे, मुलांचं पण आवरत होत आलेलं आहे. तर लगेच हे झालं का लगेच त्यांचे डबे वगैरे पण मी भरून घेणार आहे. यांचा आणि दोन्ही मुलांचे तिघाचे पण डबे भरून टाकणार आहे. आणि आज काही दुसरा स्वयंपाक मी नंतरच करेन, आता लगेच तरी काही नाही करणार. मुलं शाळेतून आले की मगच बाकीचं काय असेल ते म्हणजे चपाती भाजी वगैरे करेल. आत्ता तर नाही काही लगेच करणार, मी बाकीचं काम सगळं आवरून घेणार आहे. तर इथं आता झाली माझी खिचडी झाली, मी गॅस बंद केलेला आहे आणि घेते आता डबे भरून घेते. तर सकाळ सकाळचं जरा कामं गडबडीत केली की मग कामं पण लवकर होतात. आणि आता कसं खूपच ऊन पडतं बघा, 9 नंतर बाहेर असं जाऊच वाटत नाही, त्यामुळे पटपट अशी कामं उरकून घेतली का नंतर उन्हाचा आणि आपला काही प्रश्नच येत नाही. म्हणून मी पण आता जरा लवकरच काम आवरायचा प्रयत्न करते. तर अरुणी तिचा डबा नेला, वरदचा इथं डब्बा राहिलेला आहे, तर तो थोडासा नाश्ता करत होता तर त्याने केला आणि त्याचा पण डबा इथं भरलेला आहे, तर तो पण घेऊन जाईल. आणि यांचासुद्धा लगेच डबा भरून ठेवते, म्हणजे माझं इथलं किचनवरचं काम आत्ताचं तरी तुर्तास होऊन जाते. तर यांचा उपवास होता म्हणूनच मी आज खिचडी आणि साबुदाण्याच्या पापड्या तळलेल्या होत्या. तर त्यांचा पण भरून देते लगेच. आणि नंतर लगेच इथं आपलं गॅस वगैरे स्वच्छ करते. गॅस आज स्वच्छच होता, खिचडी करताना मोठी कढई होती त्यामुळे बाहेर वगैरे काही सांडलेलं नव्हतं. तरी पण आपण काही एक जरी पदार्थ केला तरी सगळं म्हणजे तिथलं स्वच्छ करावंच लागतं. तर इथं राहिलेली खिचडी जी आहे ती पण मी इथं काढून घेतली एका भांड्यात आणि नंतर मग गॅस वगैरे पण स्वच्छ करून घेते लगेच. आणि बघा मैत्रिणींनो, एका दिवशी जर आपल्याला असं स्वयंपाकातून सुट्टी असेल तर बरं वाटतं की नाही. तसंच आज मला काहीच झालं तर मला काही स्वयंपाकातून सुट्टी नव्हती, पण खिचडीच फक्त करावी लागत होती आणि नंतर बाकीचा स्वयंपाक करायचा होता.
त्याच्यामुळे मग आपलं दुसरं काम लवकर होत होतं ना, म्हणून मला पण खूप आनंद वाटत होता. तर महिलांचं असंच असतं, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ते आनंद मानतात. आणि खरंच आयुष्य खूप सुंदर आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जर आनंद मानला तर आपलं आयुष्य खूप सुंदर होणार आहे. आणि आहे त्या गोष्टीत समाधान मानायचं आणि नसलेल्या गोष्टींसाठी रडत बसण्यापेक्षा आहे त्या गोष्टीत समाधान मानणं खूप चांगलं आणि त्याच्यामुळेच आपण म्हणजे सुखी जीवन जगू शकतो. प्रत्येकाच्या वाट्याला काही ना काही असतं, म्हणून ते तोच विचार करून रडत बसायचं नसतं. आहे ते आपले आयुष्य असंच पुढे पुढे ढकलत न्यायचं असतं आणि चांगल्या पद्धतीने खुश राहून नेहमी विचार करायचा, आपल्यापेक्षाही खूप वाईट परिस्थितीत लोक जीवन जगत आहेत. आपले आयुष्य खूप चांगले, देवाने आपल्याला खूप चांगलं आयुष्य दिलेलं आहे. तर याचाच विचार करायचा आणि एक एक दिवस आयुष्य जगत राहायचं. तर लागलीच इथं मी बेसिनसुद्धा स्वच्छ करून घेतलं. तर बेसिन बघा खूप रोजच्या रोज घासलं तरी पण ते लगेच दुसऱ्या वेळी स्वयंपाकाला खराब झालेलं असतं, म्हणून ते लगेच घासून घ्यावं लागतं. आणि घरात बेसिन जर घाण वगैरे असेल तर त्याचा वाससुद्धा घाण सुटतो. आणि हल्ली आता बघा ड्रेन एक्सपर्ट खूप आलेले आहेत. तर पितांबरीचा ड्रेन एक्सपर्ट मी आणलेला होता, छान वाटला मला. तर इथं लगेच देवपूजा पण करून घेते. देवपूजा झाली की मग घरात आपलं प्रसन्न वाटतं आणि आपल्याला बाहेरचे कामं करायला सोपं. देवाला थोडासा मी पाणी शिंपडून ओल्या फडक्याने पुसून घेतला. नंतर देवांचे आसन टाकले. तर आसन जे आहेत ना हे मी घरी शिवलेले आहेत ब्लाऊज पीसचे. आपल्या साड्यांमध्ये उरलेले जे ब्लाऊज पीस असतात त्यांचं देवासाठी मी इथं आसन शिवलेलं आहे. तर देवपूजा करायच्या सर्वात पहिल्यांदा मी अगोदर दिवा लावून ठेवलेला असतो. ते म्हणतात ना अग्निदेवतेच्या साक्षीने जे काही कराल ते, त्याप्रमाणे मग देवपूजा करायच्या अगोदर मी दिवा पहिल्यांदा लावून घेते आणि नंतर देव पूजायला सुरुवात करते. तर इथं माझं मग देवपूजन चालू होतं. बघा दिवा फक्त लावला तर किती छान वाटतंय. आणि देवपूजा झाल्यानंतर घरामध्ये खरंच खूप छान वाटतं. आणि माझे देव जे आहेत ते किचनमध्येच आहेत, तर किचनमध्ये खूप प्रसन्न वाटतं मला तरी. आणि सगळं इथं आता मी धुवून स्वच्छ पुसून देव तिथं ठेवून देते. देव काय माझ्याकडे जास्त नाही, थोडेसेच आहेत.
हे बघा, इथं हे ठेवून दिलं. मी आता यांना तिलक वगैरे प्रत्येकाला लावून, रांगोळी काढून सगळं असं जिथल्या तिथं करून घेते. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सुद्धा मला सांगत चला की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते. तर वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.